नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 संदर्भातील एक मोठी अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना 2023मधील ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामधील पीक विमा घेतलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही या पीक विम्याचा 1 रुपयाही भेटलेला नव्हता अशा शेतकऱ्यांना आता या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास 18 जिल्ह्यात या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये फक्त 9 पिकांनाच हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते 18 जिल्हे कोणते असतील, तसेच या 18 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच यामधील ती पिके कोणती असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 जिल्हा निहायनुसार जाहीर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास 18 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, यामध्ये हेक्टरी मदत किती मिळणार आहे, तसेच कोणत्या पिकांसाठी ही मदत असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी योजना आणत असते. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे पीक विमा योजना असेल. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती जसे की जनावरांचा हमला असेल किंवा पिकांवरील कीड असेल किंवा रोग असतील, पिकावरील रोग यापासून संरक्षण देते व होणाऱ्या नुकसानीची भरपाई देते. शेतकऱ्यांचे आर्थिक आपदा जसे की वादळ असेल, गारपीट, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, कीड व रोग यापासून नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे सोडू नये व त्यांना आर्थिक विमा म्हणून त्यांचे आयुष्य स्थिर करावे या हा सरकारचा उद्देश आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या 2 दिवसात बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी म्हणजे 2023-24चा 1 रुपयामधील पीक विमा काढलेला आहे त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, त्याबाबतची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. मित्रांनो, ती सर्व यादी आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर यामध्ये कोणते जिल्हे असतील, तसेच कोणत्या जिल्ह्यासाठी किती भरपाई देण्यात येणार आहे, तसेच या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना ही मदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र सरकारच्या वतीने 2023-24 यासाठी फक्त 1 रुपयामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यावर्षी कमी पडलेला पाऊस असेल, तसेच सरकारने लवकरात लवकर सर्वे करून 25% अग्रिम शेतकऱ्यांना रक्कम द्यावी असे विमा कंपन्यांना निर्देश देण्यात आले होते. परंतु मित्रांनो, यामधील काही जिल्ह्यांना अद्यापही या पीक विम्याचा 1 रुपयाही भेटलेला नाही. मित्रांनो, आता राज्यातील जवळपास 35 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 75% पीक विम्याची रक्कम ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्या दुसऱ्या टप्प्यात 1800 कोटी रुपये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील कोणते जिल्हे असतील, तसेच या जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या असेल, तसेच यामधील रक्कम किती असेल. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम येतो नाशिक जिल्हा. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या 3,50,000 आहे आणि मिळणारी रक्कम 155.74 कोटी आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 16,921 आणि मिळणारी रक्कम 4.88 कोटी आहे. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर. मित्रांनो, या जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर 2,31,831 आणि मिळणारी रक्कम 160.28 कोटी आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या 1,82,534 आणि मिळणारी रक्कम 111.41 कोटी आहे. त्यानंतर सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 40,406 आणि मिळणारी रक्कम 6.74 कोटी आहे. त्यानंतर सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 98,372 आणि मिळणारी रक्कम 22.04 कोटी इतकी आहे. त्यानंतर बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या ही सर्वाधिक आहे, 7,70,574 आणि मिळणारी रक्कम 241.21 कोटी आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 36,358 आणि मिळणारी रक्कम 18.39 कोटी आहे. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 4,98,720 आणि मिळणारी रक्कम 218.85 लाख आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 1,77,253 आणि मिळणारी रक्कम 97.29 कोटी आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात कमी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे, फक्त 228 इतकी लाभार्थी शेतकरी संख्या आहे आणि मिळणारी रक्कमसुद्धा सर्वात कमी आहे, 1.30 कोटी इतकी रक्कम आहे. त्यानंतर जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 3,70,625 आणि मिळणारी रक्कम 160.48 कोटी आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 4,41,970 आणि मिळणारी रक्कम 206.11 कोटी आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 63,422 आणि मिळणारी रक्कम 52.21 कोटी आहे. त्यानंतर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 2,19,535 आणि मिळणारी रक्कम 244.87 कोटी आहे. त्यानंतर मित्रांनो, शेवटचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 10,265 आणि मिळणारी रक्कम फक्त 8 कोटी आहे. मित्रांनो, यामध्ये एकूण शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली, लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या, तर 35,08,303 इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि या लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम जर पाहिली तर 1700.73 कोटी इतका निधी आहे. मित्रांनो, या यादीनुसार जर पाहिलं तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पीक विमा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या बीड जिल्ह्यात असून ती 7,70,574 इतकी आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 2,31,831 इतकी आहे. मित्रांनो, एकूण पीक विमा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर 35,08,303 इतकी आहे आणि या शेतकऱ्यांना मंजूर रक्कम जर पाहिली तर 1700.73 कोटी इतका निधी आहे. तर मित्रांनो, यामधील या शेतकऱ्यांना या पीक विम्याची भरपाई देण्यात येणार आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा 2023मधील काही जिल्ह्यातील याद्या आहेत. या जिल्ह्यातील फक्त या गावांनाच हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, या जिल्ह्यात 98 गावे यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा. या जिल्ह्यातील 144 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 48% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील 64 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 48% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. या जिल्ह्यातील 161 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा. या जिल्ह्यातील 91 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा. या जिल्ह्यातील 144 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. या जिल्ह्यातील 73 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर लातूर जिल्हा. या जिल्ह्यातील 120 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा. या जिल्ह्यातील 112 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. या जिल्ह्यातील 146 गावे यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा. या जिल्ह्यातील 73 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 47% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या जिल्ह्यातील 119 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 48% हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा. या जिल्ह्यातील 105 गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी 48% हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे पैसे 26 ऑगस्ट रोजी जमा करण्यात येणार आहेत आणि काही उरलेल्या पात्र जिल्ह्यांची यादी लवकरच लावण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र पीक विमा योजना 2016मधील महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली. मित्रांनो, ही योजना केंद्र सरकारची असलेली प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेचा एक भाग आहे, जो राज्यस्तरावर राबवण्यात येतो. मुख्यतः ही योजना शेतकऱ्यांसाठी घातक असलेल्या गारपीट, वादळ, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्ती व जनावरांचा हमला, कीड, रोग यासारख्या गोष्टींमुळे होणारे नुकसान यापासून पीक विमा संरक्षण देते. मित्रांनो, या योजनेत शेतकऱ्यांना पिकाचे संरक्षण मिळते व त्यासाठी पीक विमा शेतकऱ्यांनी घेणे हे गरजेचं आहे. मित्रांनो, पीक विमा घेण्यासाठी एक प्रीमियम दर भरावा लागतो, जो खरीप हंगामातील पिकांसाठी 2% आणि रब्बी हंगामातील पिकांसाठी 1.5% आहे. म्हणजेच जर तुम्ही 100 रुपये प्रीमियम भरला आणि पीक विमा कंपनी 100% मान्य जर झाला तर तुम्हाला 10,000 रुपयाचा मोबदला पैशाच्या स्वरूपात तुमच्या बँक खात्यावर जमा करण्यात येत असतो. मित्रांनो, असे या योजनेचे स्वरूप आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिलं तर 18 जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे 26 ऑगस्टपासून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील हे 16 जिल्हे पाहिले तर या 16 जिल्ह्यातील कोणत्या गावांना हा पीक विमा देण्यात येणार आहे हे आज आपण या व्हिडिओमधून पाहिलं. तर परंतु मित्रांनो, यामध्ये एक निकष आहे. तो निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपल्या 7/12 उतार्यावरती पीक पाहणीची नोंद असणं आवश्यक आहे.
ज्या शेतकऱ्यांची पीक पाहण्याची नोंद असेल अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.